इंद्रायणी नदीत आत्महत्या केलेल्या पोलीस कर्मचारी महिलेचा मृतदेह आज अखेर सापडला. आळंदी इंद्रायणी नदी पात्रात उडी घेऊन आत्महत्या केलेल्या पोलीस कर्मचारी महिलेचा मृतदेह आज सकाळी 9:30 ते 10 या दरम्यान गोलेगाव हद्दीतील इंद्रायणी नदीमध्ये आढळून आलाय. आळंदी ते गोलेगाव 18 ते 20 किलोमीटर इंद्रायणी नदीपात्रात वाहत गेला. आज सकाळी NDRF जवानांकडून विविध ठिकाणी या महिला पोलीस कर्मचारीचा शोध इंद्रायणी नदीपात्रात घेतला जात होता. तेव्हा NDRF Golegaon हद्दीत गेल्यानंतर नदीच्या कडेला असलेल्या झाडांमध्ये तसेच नदीच्या पात्रात वाहत असलेल्या गाळामध्ये अडकलेल्या अवस्थेत अनुष्का केदार या महिलेचा मृतदेह मिळून आलाय. अनुष्का केदार या पोलीस कर्मचारीनं आत्महत्या करून आजचा चौथा दिवस उजाडला होता. त्यामुळे अनुष्का केदार हिचा मृतदेह अत्यंत वाईट अवस्थेत झाला होता. ही सर्व घटना पाहता अनुष्का केदार हिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पिंपरी चिंचवड शहरातील YCM रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. अनुष्का केदार हिचा मृतदेह YCM रुग्णालयात नेत असताना पोलिसांचा ताफा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत होता. अनुष्का केदार या पोलीस कर्मचारी महिलेने इतकं टोकाचं पाऊल का उचललं हे देखील सध्या गूढ आहे. पण या सर्व घटनेनं केदार कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळलाय.
अनुष्का केदार या महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी आळंदी येथून आत्महत्या केली होती असं अग्निशमन दल आळंदी येथे कळाल्यानंतर माननीय मुख्याधिकारी आळंदी केंद्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व विभागप्रमुख सचिनजी गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आळंदी अग्निशमन दल व NDRF team तसेच आपत्ती व्यवस्थापन महाराष्ट्र राज्य संतोषजी शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली 3 दिवसापासून सदर महिलेचा तपास शोधकार्य सुरू होते. त्याचप्रमाणे गेले 3 दिवस आम्ही पावसामुळे व वाढत्या पाण्यामुळे, पाण्याला वेग असल्यामुळे या शोधकार्यासाठी, तपासासाठी खूप अडथळे निर्माण होत होते. तरीही 3 दिवस अथक प्रयत्न केले आणि काल अंधार पडल्यानंतर शोधकार्य थांबवले. परंतु आज सकाळी NDRF team ज्यावेळेस गोलेगाव बंधारा येथे पोहोचल्यानंतर त्यांना सदर महिलेचा मृतदेह आढळून आला. तर मृतदेह हा थोडासा खराब अवस्थेमध्ये आढळून आला. त्यानंतर तो मृतदेह आळंदी येथे आणून ग्रामीण रुग्णालयात आणून त्याचा पंचनामा केल्यानंतर YCM hospital Pune येथे त्यांना शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले.